देऊ का? मी A P I Vaibhav Sonawane, नेमणूक अ, सासवड पोलीस स्टेशन. दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, पुरंदर हायस्कूलच्या शेजारी मोकळ्या जागेमध्ये अ, वस्ती आहे. त्या ठिकाणी आरोपी नामे रामा उर्फ तात्याशंकर शिंदे याने अ, बा अ, मयत नामे भैयाजी काकडे याला त्यांनी स्पीकर आहे, म्हणजे आपला साऊंड आहे तो अ, ताब्यामध्ये घेतला होता, घेऊन चालला होता म्हणून मारहाण केलेली. उपचारादरम्यान अ, त्याचा तीस तारखेला अ, भैयाजी काकडे हे मयत झालेले आहेत. त्याच्यावरून आपण अ, गुन्हा दाखल केला होता. याच्यामध्ये आपण तपास केला असता अ, आरोपी क्रमांक एक अ, रामा उर्फ अ, तात्याशंकर शिंदे याने अ, मयताला जे अ, लाकडी अँगलने मारलं होतं, तर अ, तो आपण लाकडी अँगल अ, जप्त केलेला आहे. आरोपी क्रमांक दोन हा बाबू मारुती चौगुले हा अ, जो मयत आहे त्याला अ, म्हणजे त्याचे हात आणि पाय धरण्यासाठी होता भांडण चालू असताना, त्यालाही आपण या ठिकाणी अटक केलेला आहे. गुन्ह्याचा अ, तपास चालू आहे आणि अ, आरोपीला चार तारखेपर्यंत पोलीस कस्टडी, म्हणजे आजपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली होती. अ, तपास पूर्ण झाल्यामुळे अ, आरोपींचा आता मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेट कस्टडी आपण घेतलेली आहे. तपास पूर्ण होताच अ, वेळेमध्ये चार्जशीट दाखल करीत आहोत.